मित्रांनो, आपल्याला नदीला जायचं होतं. नदीला जाता जाता लक्षात आलं दोन मच्छी घ्यावी. मी चिलापी दोन मच्छी घेतल्या आणि त्याला मावशीला सांगितलं मस्त साफ करून द्या, तिची मुंडी वगैरे नको मला. तसंच मित्रांनो, पुढे नदीला जायचं होतं आणि मी खडवली नदीला आलो आणि खडवली नदीला खूप गर्दी होती आणि कुठेतरी जागा शोधून मस्त आपल्याला मच्छी फ्राय करायची होती. तसंच मी ब्रिज खाली गेलो आणि तिथे एक चूल पेटवली. मस्त चूल पेटली बघा मित्रांनो. चूल पेटवायला खूप मेहनत लागली मित्रांनो. तसंच मित्रांनो, मी लाकडं पण घरूनच आणलेले. नंतर मच्छी वगैरे मी मॅरिनेट करायसाठी ठेवली आणि नंतर तवा ठेवला चुलीवर आणि तो चला तवा गरम झाला. गरम झाल्यानंतर हे दोन मच्छी मी त्याच्यात टाकल्या मस्त फ्राय करायला. बघा, फ्राय करून पूर्णपणे तयार झाली मित्रांनो. मस्त मजा आली. आता फ्राय वगैरे झाल्यानंतर आपण खाऊया आणि खाता खाता लक्षात आलं की अरे, मच्छी ते एकदम टेस्टी लागते मित्रांनो. आणि आपल्याला पोहायचं पण आहे आणि खूप लांब पण जायचं होतं, अजून दुसरीकडे पण जायचं होतं. तसंच मित्रांनो, मी गेलो पोहायला आणि हे दाखवले मी तुम्हाला दगडी मित्रांनो. हे ब्रिटिश काळांचं ब्रिज होतं, हे जुनं जे पडलेलं होतं. तसंच खूप मजा आली मित्रांनो. हे जुनं ब्रिज आहे, खूप जुनं ब्रिज आहे. तसंच पुढं जायचं आहे.